अपेक्षा ठेवायची का आम्ही साहेब?
सर, हा जो इन्सिडेंट घडला, ही गाडी पोलिसांनीच पकडली आहे. आम्ही नाकाबंदीमध्ये पकडली.
नाही नाही, तुम्ही गलत करताय.
नाही, हे नाही, हे नाही सर,
तुम्ही
ही नाही, जे पैसे मिळाले ते.
ते पैसे
ऐकून घ्या साहेब, पैसे मिळाले त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं, अभिनंदन तुमचं.
हो.
नाही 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 नाही, अर्धच केलं अभिनंदन, पूर्ण नाही केलं.
नाही सर, आमचं काम आहे सर ते. Thank you, thank you, thank you, thank you sir, thank you.
पूर्ण ऐका, पूर्ण ऐका. ती गाडी आणली तुम्ही, गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली 12 किंवा 12:10च्या मध्ये.
हो. हो हो हो, 12. हो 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 हो.
किती सांगा ना, मी चुकत असेल तर तुम्ही करेक्ट करा.
नाही नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर.
मी आलो 1:15 वाजता किंवा 1:10च्या आसपास, एक तासानंतर आलो.
हो. हो. हो.
तोपर्यंत काही कारवाई झालेली नव्हती, पंचनामा झालेला नव्हता, निवडणूक अधिकारी आलेले
FSTला कळवलं नाही का?
FSC आले होते
नाही नाही ऐकून घ्या, निवडणूक अधिकारी आलेले नव्हते. मी आल्यानंतर 15 मिनिटांनी निवडणूक अधिकारी आले.
नाही, तिथे त्या ठिकाणी सर
अहो मग पोलीस स्टेशनला गाडी का आणली जगताप साहेब?
घटने ठिकाणीच आले होते.
अहो मला एक सांगा, मला जर घटनेच्या ठिकाणी निवडणूक अधिकारी होते मग तुम्ही गाडी पोलीस स्टेशनला का आणली?
विचारा ना त्यांना कुठे आहेत ते. हो, कुठे आहेत ते? FSC वाले बोलवा त्यांना.
मग त्यांना त्यांच्यासोबत ताब्यात घेऊन जा, तिकडे घेऊन जायला सांगायचे ना मग त्यांचे.
नाही, ते तिथे ट्रेझरीमध्ये पैसे जमा करण्यासाठी आले.
ओके, हां.
हां
अच्छा, त्यांनी इथं पैसे जमा करण्यासाठी इकडे आणले असणार गाडी ट्रेजरीवर.
अच्छा, जसे परवा जमा केले तसेच ना?
सर, मी त्याविषयी बोलू शकत नाही, त्यावेळी तुम्ही
नाही हे होते ना, जसे परवा जमा केले तसेच ना साहेब?
FSC कारवाई.
हो साहेब, तुम्ही साधा मला अहवालाचा एक डॉक्युमेंट दाखवू शकले नाहीत. कसली मोठी मोठी कारवाईची तुम्ही माझ्याकडून म्हणजे माझ्यासमोर तुम्ही हे सबमिशन देताय. साहेब जाऊ द्या, मी इथेच थांबणार. मला तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, मला जे योग्य वाटेल ते मी करणार. मी कुठेही हलणार नाही, मी जाणार नाही.
सर, मी जा म्हणता असं म्हणण्यासाठीच नाही.
मला कोण सांगूही शकत नाही, मला कोण नाही सांगू शकत.
मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेल की तुमचा अपेक्षा भंग होऊ देणार नाही सर. जे असेल ती मी कायदेशीर कारवाई करतो.
मला तेच बघायचं आहे. मी परत तेच रिपीट, माझी कॅसेट परत मी रिवाइंड करतो.
करतो सर, करतो करतो. नाही, करतो सर, करतो, कारवाई करतो, करतो म्हणजे करतो, करतो सर, करतो.
बघा मी थांबतोय. हो बस बस. ते निवडणूक अधिकारी साधे फिर्याद देत नाहीयेत, ह्याचं आम्ही काय समजायचं?
कसं झालं सर, आज शेवटचा दिवस माझ्या सर्व ठिकाणी नाकाबंदी होऊन रस्ते झाले.
मला काय करायचं, माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असेल तर
अगदी बरोबर आहे सर, तुमचं म्हणणं चुकीचं नाही, मी तुमच्या मताशी सहमत आहे सर.
मग अशा निवडणुका आम्ही लढवायच्या म्हणजे काय, वन साइड
पण उशीर कारवाई करायला उशीर झाला हे मी मान्य करतो, पण का होणार सर?
का झाला? का झाला? का झाला? माझ्यावर चोरीची केस टाकली पोलिसांनी. हा, कसली चौकशी केली, कसला तपास केला होता आपण? जिथे पैसे सापडले गेले त्याला साधी चौकशीला बोलवलं नाही आपण. आपण डायरेक्ट माझ्यावर FIR केलेली आहे.
सर, इलेक्शन कमिशनच्या जेव्हा आचारसंहिता असते सर, आम्हाला काही लिमिटेशन्स असतात सर, त्या अनुषंगाने आम्हाला जे आहे सर, मग त्या जेवढं आम्हाला काय अधिकार आहे सर, आम्ही तेवढी कारवाई करणार.
मग आता लिमिटेशन आता नाही आहे. मग आता मला साहेब सांगा, FIR तुम्हीच केली ना, त्याच्यामध्ये निवडणूक आयोग कुठे आला?
नाही, ह्याच्यामध्ये सर पंचनामा पंचनामा झाला.
निवडणूक आयोग म्हणतो आमचा याच्यामध्ये काही रोल नाही. विचारा निवडणूक आयोग, आरोना फोन करा. आरो काय म्हणतात बघा. अच्छा, ते जे कोण आलेत ना निवडणूक आयोगातले, त्यांना विचारा, भाई तुमचा काय रोल आहे याच्यामध्ये ते.
सर, काय जी जी आता गाडी पकडली आहे, पैसे मिळाले आहेत ना, ती आगो तिकडनंच आपल्याला पंचनामा करून तिकडनंच आपण तेच कारवाई करणार.
अच्छा, ठीक आहे.
तपास जो जी आहे.
जेव्हा 4 दिवसापूर्वी जप्त केला माल, बरोबर आहे?
हो सर.
ती अहवाल समिती काहीतरी असते निवडणूक आयोगाची, ते जे काय अहवाल आरोनी पाठवलं असेल किंवा त्या स्पेशल स्क्वॉडनी पाठवलं असेल, त्याची कॉपी कुठे आहे?
हो सर. हो सर. हो.
तो अहवाल कुठे आहे?
नाही, मला नाही समजलं.
तुम्ही म्हणता ना निवडणूक अधिकारी ह्याच्यावरती पंचनामा किंवा जे काही कारवाई करणार, माझ्या केसमध्ये जे FIR तुम्ही माझ्यावर केलात, म्हणजे मालवण पोलीस स्टेशननी केलात, त्याच्यावरती आम्हाला सांगण्यात आलं की अहवाल जाणार आहे, जी अमाऊंट जप्त झाली त्याच्यावर.
हो सर. हो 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 हो. जी जी. हो सर.
हां, मग तो अहवाल कुठे आहे?
सर, मी ते सांगितलं सर ना की पोलिसांनी गेल्या आचारसंहितेच्या काळामध्ये पोलिसांचे नाही.
तो तुमच्याकडे आला का?
काय नाही आलं.
मग तुम्ही कारवाई का केली?
सर, पंचनामा झाल्यानंतर पंचनाम्यानंतर हे अधिकार इलेक्शन कमिशनचे आहे सर.
नाही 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 आता नाही नाही आता नाही नाही मला एक सांगा, तुम्ही स्वतः सांगता तुमच्याकडे अहवाल आला नाही, मग तुम्ही ॲज पोलीस डिपार्टमेंट माझ्यावर कारवाई केली?
नाही.
नाही,
तो सर हा दोन वेगवेगळे भाग आहेत सर.
हा, मी तेच म्हणतोय, एक्झॅक्टली मला तेच म्हणायचं आहे.
हा दोन
हा दोन वेगवेगळा भाग आहे, तुम्ही त्यांच्यावर ढकलू नका.
नाही नाही, मी सर कोणावर ढकलत नाही सर.
एक्झॅक्टली नाही, आता तुम्ही बरोबर बोललात, हे दोन वेगवेगळे भाग आहेत.
ते पण सरकारी, ते सरकारी यंत्रणेत आहेत सर.
आता माझं ऐकून घ्या, मला त्याच्याशी घेणं देणं नाही, त्यांच्याकडे अधिकारच नाहीत साहेब.
ते पण सरकारी यंत्रणेत आहेत, मी पण सरकारी शासकीय यंत्रणेत आहे.
माझं म्हणणं आहे त्यांच्याकडे अधिकार नाहीत. आता तुम्ही बरोबर बोललात, हे दोन वेगवेगळे सेपरेट आहेत, बरोबर आहे. आता पोलीस म्हणून आपण काय कारवाई करणार आहे ह्याच्यासाठी मी साहेब 2.5 तास थांबलोय, 3 तास झाले जवळपास.
हो.
मला साहेब काय नाही, मी इकडेच राहणार. हे जेवढी तुमची प्रॉपर्टी आहे ना, ही तेवढी आमची पब्लिक सर्वंटची पण आहे.
सर.
ही गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, मला इथून कोण काढू शकत नाही.
हो सर. नाही नाही सर, तसं म्हणायचंच नाही सर.
आणि मला ह्याच्यावरती आपण काय प्रोसिजर करताय ते सांगितल्याशिवाय मी जाणार नाही. अहो साहेब, आम्ही सरळ मार्गाने निवडणूक लढतोय, ही आमची चूक आहे का?
नाही सर, असं असं माझं मन.
हा, आम्ही झोपत नाही, आम्ही कुठे ते सगळं तुम्हाला काय करायचं, आम्ही जगलो मगलो मेलो त्याच्याशी काय नाही, पण निवडणूक आम्ही कशी लढवायची सांगा ना. हे अहो दारूची बाटली आहे त्याच्यामध्ये, आणि तो निवडणूक अधिकारी काय सांगतोय मला, साहेब गाडीमध्ये आक्षेपार्ह काही नाहीये, गाडीला नंबर नाहीये.
सर, सगळी कारवाई होणार. म्हणून सर तुम्हाला म्हणलं की यंत्रणा
ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब, ऐकून माझं पूर्ण ऐकून घ्या. त्या गाडीमध्ये बीजेपीचा स्कार्फ आहे, ऐकून घ्या.
सर कारवाई होणार. मी ते सांगितलं सर, ही दारूची बाटली मिळाली आहे, कार मिळाला आहे.
तुम्ही कारवाई होणार म्हणणार, मला माहिती आहे. तू घाबरे, तुला बोलायचं इकडे ये, इकडे नाही नाही ये. राहिलं तर मला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे. कारवाई होणार, तुम्ही कारवाई करणार माझ्यावर.
सर, असं नाही आहे माझं जे.
अहो परवा तर झालं ना, जगताप साहेब समोर होते. काय जगताप साहेब सांगा ना, माझ्यावर तुम्ही काय काय कलमं लावली?
नाही, ते FIR
सार्वजनिक ठिकाणी शांतता भंग करण्याचा आरोप माझ्यावर टाकला. मी एका घरात होतो, सार्वजनिक ठिकाण कुठे होतं?
बोला ना साहेब, माझं काय चुकतंय मला तुम्ही सांगा. मी जगताप साहेबांनी म्हटलं, आपल्यालाही म्हणतो, तेच मी तुम्हाला सांगतो की साहेब बघा, आमच्या तुमच्याकडे अपेक्षा आहेत, आम्ही कुठे जाणार आहेत?
हो सर.
न्याय मागायला तुमच्याकडे येणार आम्ही.
सर तुमचा अपेक्षा भंग होऊ देणार नाही सर. मी आपल्याला शाश्वती देतो सर, मी तुम्हाला शाश्वती देतो.
झालेला आहे माझा 2 दिवसापूर्वी, माझा 2 दिवसापूर्वीच झालेला आहे, माझा 2 दिवसापूर्वीच अपेक्षा हे काय जो काय भंग आहे, अपेक्षा भंग झालेला आहे.
जे असेल आज जो इन्सिडन्स घडलाय त्याची दोष पूर्ण कारवाई होणार.
म्हणून तुम्ही मला प्लीज कृपया करून काय सांगू नका. मी थांबलोय ना, मी कुठे तुमच्या कुठल्या इन्क्वायरीमध्ये कुठेतरी तुम्हाला इंटरफेअर करतोय?
नाही, आम्ही म्हटलं नाही सर, असं असं कुठे म्हटलं नाही
मी गपचूप आमचा थांबलोय, गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, मी जितका वेळ तुम्ही थांबू शकता तितका वेळ मी थांबू शकतो,
मी सर. सर, आमची ड्युटीच आहे, आम्हाला थांबणंच आहे सर. तर मी कारवाई करतो, आपण विनाकारण थांबण्याची गरज
माझी पण ड्युटी आहे. मला तुम्ही काय कारवाई करताय त्याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, कारवाई काय झाली ह्याच्याशी माझं घेणं देणं आहे. कारण का 2 दिवसापूर्वी तुम्ही अपेक्षा भंग केली माझी, आणि मला आता परत तेच जर होणार असेल माझ्यावर, अहो तिकडे, अहो साहेब ते सोडून द्या, काय कारवाई होणार नाही मला पण माहिती आहे.
नाही होणार नाही सर, मी कारवाई करतो.
तो अशोक सावंत बीजेपीचा दुसरा कार्यकर्ता का पदाधिकारी, त्याच्या घराच्या बाहेर 7-8 गाड्या होत्या. त्या 7-8 गाड्या आम्ही जेव्हा पोलिसांना सांगितलं, मी सन्माननीय ह्यांना सांगितलं जगताप साहेबांना की साहेब जरा तिकडे स्क्वॉड पाडलो आपला पोलिसांचा, लाईटी बंद केल्या घरातल्या, आमच्या मुलांना बाहेर ठेवलं, घरात एकच लाईट चालू आहे. आता जो काय घर आहे त्याला जर 2 दरवाजे असतील, आम्हाला काय माहीत कुठल्या दरवाज्यातून कुठला माल पळवला गेला तो. लाईटी का बंद केल्या? आता एक तासाभर पूर्वी मी जगताप साहेब तुम्हाला बोललो, तुम्ही स्क्वॉड पाठवला पोलिसांचा, तो स्क्वॉड आतमध्ये गेला, आमच्या मुलांना सांगितलं तुम्ही कॅमेरा घेऊन आतमध्ये येऊ शकत नाही.
आम्ही पाठवलं होतं.
चला ठीक आहे, माझ्यावर जशी ट्रेसपासिंग लावली, कदाचित त्यांनाही लागली असती म्हणून मी त्यांना बाहेर थांबायला सांगितलं. आतमध्ये गेले, लाईट बंद केली. काय करत होते लाईट बंद करून?
आपण चेक केलं ना,
हो, चेक काय करणार लाईट बंद करून?
लाईटच बंद केली.
मला तक्रारीमध्ये तुमची पण नावं टाकावी लागतील. माझं काय नाही, मला माहिती आहे तुम्ही काहीच करणार नाही, हे काय असेच सुटणार आहेत. परवाचेच पकडले गेले नाही तर तुम्ही ह्यांना काय पकडणार आहात? पण निवडणूक आयोग किती दुबळा आहे हे तुम्ही तुमच्यासारखी लोक दाखवतायत लोकांना की तुम्ही काहीच हतबल झाले, तुम्ही माझ्यासमोर निकाल देताय तुम्ही. अहो चोराची गाडी पकडली तरी निकाल तुम्ही मला डायरेक्ट देऊन टाकला, अहवाल न सादर करता. तुम्ही अहवाल लिहिणार आहात की नाही लिहिणार आहात?
लिहिणार जे काय असेल ते आम्ही नाही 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 नाही, सबमिट करायलाच लागणार ना.
नाही नाही, मी सांगणार ते तुम्ही लिहिणारच नाही, मला माहिती आहे. मी सांगणार ते तुम्ही लिहिणारच नाहीये, पण मी तुमची तक्रार करणार. तुम्ही अहवाल तयार करायच्या अगोदर निकाल देऊन टाकला आणि हे शूटिंगमध्ये आलेलं आहे.
त्या केनोडेकरांच्या घरची अजून इन्क्वायरी तुमची झालेली नाही, 4 दिवस झाले. काय तुम्ही याच्यावर इन्क्वायरी करणार आहे सांगा ना मला. तुम्ही म्हणताय काय, तुम्ही निकालच देऊन टाकला आक्षेपार्ह नाही म्हणून. 2 मफलर बीजेपीचे सापडणं प्रचारानंतर तो आक्षेपार्ह विषय नाही. तो क्रिमिनलला वाचवण्यासाठी आला होता, ज्याच्या गाडीत पैसे पकडले गेले, ते आक्षेपार्ह नाही. गाडीला नंबर प्लेट नाहीये. अहवाल तुम्ही जर फालतू, अच्छा तुमचा अहवाल कुठे कोणाला दाखवता हो तुम्ही? परवाचा अहवाल दाखवा मला केनोडेकरांचा, ते पब्लिक डॉक्युमेंट असलं पाहिजे. परवाचा अहवाल दाखवा ना मला. तुम्ही काय हे नवीन अहवाल करणार आहात? अहो आम्ही अपेक्षेने तुमच्याकडे बघतो, निवडणूक आयोगाचे अधिकारी तुम्ही, तुम्हीच आमचा अपेक्षांचा भंग केल्यावर कसं होईल? काय इन्क्वायरी करणार तुम्ही सांगा ना. तुम्हीच हतबल वाटताय मला. मिळाले
ही गाडी विसरली सर.
मग हे एकच आहे.
ही जी विदाऊट नंबर प्लेटची गाडी आहे तीच आहे.
हो हो, मग त्याची काय कारवाई?
ते सर FSTकडनं येईल सर.
मग ही तक्रार कुठे आहे?
हो सर, दाखल करतोय मी आता.
ही नाही नाही, तुम्ही
ही माझ्या अधिकाऱ्याची तक्रार घेतली मी.
हे ह्याचा FIR करताय का तुम्ही?
हो.
मग हे कुठला कलम आहे हा? 50.
मोटर व्हेकल ॲक्ट 50 177 without number plate.
अहो गाडीमध्ये त्यांनी आचारसंहितेचा पण नियम भंग केला आहे. एक पॅम्फलेट ठेवू शकत नाही त्यांनी, त्याच्यामध्ये स्कार्फ आणि भारतीय जनता पक्षाची आहेत आणि दारूची बाटली आहे डिक्कीमध्ये, त्याच्यामध्ये उल्लेख नाही आहे.
सर, तुम्ही करू तिकडे त्यात दारूची बाटली नाही.
अरे त्या व्हिडिओमध्ये दिसते.
नाही, ते बॉक्स आहे सर, त्याच्यामध्ये ते ग्लास आहे सर.
अच्छा, म्हणजे पिऊन झालं होतं,
नाही, ते ग्लास आहे, काचेचे ग्लास आहे सर.
बाकी नाही, बाकी नाही.
नाही.
मैफिल होती वाटतं. ह्याच्यामध्ये आचारसंहितेचा कुठलाच नियम नाही आहे.
त्यामध्ये हे काय होतं की असं असं म्हणजे कुठे भरारी पथकाने पाहणी केली, परंतु गाडीमध्ये कुठल्या वस्तू मिळून आले असा अहवाल दिला आहे. परंतु आम्ही खात्री केली असता त्याच्यामध्ये असा स्कार्फ मिळून आला म्हणून आणि ती चेकिंग लावून टाकली
आचारसंहितेची.
आहे. अच्छा, ठीक आहे.
आत्ताच DYSP Adhav साहेब यांनी माझ्याकडे जी काही तक्रार मला वाटतं सुमोटोच केलेली आहे, पोलीस डिपार्टमेंटकडून झालेली आहे, ती तक्रारीची कॉपी मला वाचायला दिली आणि त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाचा जो काही भंग होतो तो कलम 171 आणि मोटर वाहनाचा जो काही 50 आणि मला वाटतं काहीतरी वेगळे कलमं आहेत, 3 अशी कलमं त्याच्यामध्ये लावलेले आहेत आणि ती गाडी जप्त करतायत. ती दुसरी गाडी ज्याच्यामध्ये पैसे पकडले गेले तीही गाडी जप्त करतायत आणि त्याच्यावर त्या आरोपींवर, हे आरोपी वेगळे आणि ते आरोपी वेगळे, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करतील असं ते मला सांगतायत. पण ठीक आहे, आता ते किती विश्वास ठेवायचा हा भाग नंतरचा आहे. पण ह्याच्यामध्ये आता उद्या मतदान होणार, म्हणजे आत्ता मतदान होणार आहे काही 1-1.5 तासामध्ये. तर आम्ही तक्रारीचा जो काही विषय होता तो आम्ही बघितला, आम्हाला आढाव साहेबांनी तो वाचायला दिला, त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. सगळ्या या आरोपींवर योग्य ती कारवाई होईल अशी अपेक्षा आहे आणि हे अशाने थांबतील अशातला भाग नाही. आम्ही प्रयत्न का केला ह्या घाणेरड्या प्रकाराला थांबवायचा, तो म्हणजे ह्यांच्यावर कारवाई झाली तर किमान परत कोण धाडस करणार नाही असे सगळे प्रकार करण्यासाठी, म्हणून आम्ही हा प्रयोग किंवा प्रयोग म्हणता येणार नाही, आम्ही प्रयत्न केला की हे पोलिसांसमोर आणावं आणि इतके तास जरी आम्हाला थांबावं लागलं तरी देखील आम्ही जे काही केलं ते तुमच्यासमोर केलं, तुमच्या कॅमेऱ्याच्या समोर केलं. त्याच्यामध्ये कुठेही म्हणजे आम्हाला मनाला वाटलं म्हणून आम्ही काही केलेलं नाही. जे जनतेला कळलं पाहिजे की सत्तेमध्ये असणारा एक मोठा पक्ष, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते निवडणुकीला कुठल्या वेगळ्या वळणावर घेऊन चाललेत आणि पैशाच्या जोरावर आणि सत्तेच्या जोरावर जर हे सगळे प्रकार ते करणार असतील तर शिवसेना म्हणून आम्ही ते सहन करणार नाही, आम्ही त्यांना जागोजागी थांबवणार. हा जो काय आमचा प्रयत्न होता तो आम्ही तुमच्यासमोर ठेवलेला आहे, जनतेसमोर ठेवलेला आहे. वारंवार आम्ही ह्यांचा पाठलाग करत राहू. ही फक्त एकच निवडणूक नाही, प्रत्येक जिथे जिथे गैरव्यवहार हे लोक करतील, जिथे जिथे सत्तेचा दुरुपयोग हे लोक करतील, तिथे शिवसेना ह्यांच्या आडवी जाणार म्हणजे जाणार, एवढं मात्र मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने ठामपणे सांगतो. हे लोकांनी तक्रारीमध्ये हाफ मर्डरचा चार्ज जरी लावला तरी ते FIRमध्ये कन्वर्ट होईल का नाही मला त्याची खात्री नाही. पण मतदानाचा आता काही तासावर आता काही मतदान आलेलं आहे, लोकांना गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही घेतली पाहिजे. पण हे आम्हाला माहीत आहे, आम्ही गृहीतच धरतो की तक्रारीचं रूपांतर हे FIRमध्ये होईल का नाही ही शंका असतेच ना. आणि म्हणून जे काय मी वाचलं ते तुमच्यासमोर वाचलं, जे काही कलम लागले ते तुमच्यासमोर मी सांगितले. त्याच्यामध्ये जर काय बदल झाले तर आता पळवाटा तर सगळीकडेच असतात आणि ह्यांना सगळ्या पळवाटा तोंडपाठ आहेत.
एक भीती तयार करावी. असे हे जे कोण घाणेरडे प्रकार करतात त्यांच्या मनामध्ये भीती पोचली पाहिजे की असं केलं तर कोणतरी आडवं जाणार, कोणतरी आपल्याला पकडून देणार. हे पण समाजामध्ये गरजेचं असतं. नुसतं FIRसाठी आम्ही आग्रही होतोच आहेच, आणि त्याच्यामध्ये तक्रारीचं आता स्वतः DYSP साहेब बोलले म्हणजे ते काय खोटं बोलणार नाही. ते बोललेत, मला लेखी तक्रार लिहून दिली आहे म्हणजे ते 100% FIR करणार, त्याचं कन्व्हर्जन होणार FIRमध्ये. पण एक जी समाजामध्ये समज पोचली पाहिजे की तुम्ही हे जे घाणेरडे प्रकार करताय, थांबवणारा समाजामध्ये दुसरा पण आहे, तो तुम्हाला ह्या सगळ्या विषयामध्ये आडवं जाणार आणि तुम्हाला थांबवणार.